ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रदीप जांभळे पाटील, ॲडिशनल कमिशनर, पिंपरी चिंचवड महापालिका. आपण बघितलं तर लक्षात येईल की पिंपरी बाजार हे पिंपरी चिंचवड महापालिकेचं एक महत्त्वाचं स्थान आहे की ज्या ठिकाणी आपण खूप मोठा मार्केट एरिया आहे आणि त्या ठिकाणी पाहिलं तर असं लक्षात येईल की खूप सारं वाहतूक कोंडी होत आहे. त्याच्यासोबतच लोकांना चालण्यासाठी पण अडचणी येतात. त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला अनइझी पण थोडंसं वाटतंय. तर ह्याच्या अनुषंगाने ह्या सगळ्या बाबीचा विचार करून आम्ही असं एक विचारात होतो की आपण व्हेकल फ्री झोन त्या ठिकाणी करावा, जेणेकरून लोकांना एक आनंददायी क्षण त्या ठिकाणी घेता येईल आणि एक वातावरण पण खूप चांगल्या पद्धतीने तिथं निर्माण होईल आणि एकीव पण आपला चांगला पालिकेचा एक सुधारेल. त्याच्या अनुषंगानं आम्ही व्हेकल फ्री झोन आम्ही अरेंज करतोय. आठ नऊ तारखेला दोन दिवसाचा तिथं व्हेकल फ्री झोन आहे आणि मोस्टली आठ तारीख म्हणजे महिला दिन, कारण तिथं जास्त वावर हा महिलांचा आहे. जवळपास एक साठ पासष्ट टक्के महिला ह्या त्या बाजारामध्ये आपल्याला वेगवेगळ्या निमित्तानं तिथं आढळून येतात. त्याच्या अनुषंगानं आम्ही आठ आणि नऊ तारखेला इथे ठेवतोय. सकाळी आठ ते संध्याकाळी नऊ पर्यंत हा व्हेकल फ्री झोन असेल. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. जसं आपण बघितलं तर झुंबा आहे, लाईव्ह म्युझिक आहे, त्याच्यानंतर ई सायकल आपण म्हणतो ट्रायल्स आहेत, त्याच्यासोबत वेगवेगळ्या अवेअरनेस प्रोग्राम्स आहेत. आपण हा पूर्ण जो आहे तो जवळपास साई चौकापासून ते शगुन चौक आणि त्याच्यानंतर महर्षी वाल्मिकी चौक असा सगळा जो परिसर आहे हा एक आम्ही ट्रायल बेसवरती केलोय. तर सगळ्यांना माझं आव्हान राहील की या सगळ्या व्हेकल फ्री झोनच्या उपक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि त्यानिमित्तानं ह्या सगळ्या गोष्टीचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
And press the bell icon. Never miss an update.